चला तर मंडळी, आज आपण बघणार आहोत एकदम गव्हाच्या पिठापासून जबरदस्त असा स्नॅक बनवणार आहोत. लहान मुलं खूप आवडीने खातील आणि मोठ्यांनाही तर खूपच आवडेल. आवाज बघू शकता, एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत, असं मोडल्यानंतर लगेच चुर्रा होतोय. त्यामुळे तुम्ही बघू शकता एकदम मस्त असा स्नॅक आणि हलक्याशा भुकेसाठी पटकन खाण्यासाठीही खूप उत्तम असा पदार्थ आहे. चला तर मग एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे, अजिबात जास्त साहित्य याला लागत नाही. खूप मस्त आणि झटपट होणारा असा स्नॅक जो आहे आज आपण बघणार आहोत. खूप जास्त साहित्य लागत नाही आणि बनवायलाही फारसा वेळ लागत नाही. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. बघू शकता एकदम कुरकुरीत आहे आणि दिसायलाच इतकं सुपर दिसतंय, तसंच खायला पण खूप मस्त लागतं. या ठिकाणी मी एक कप जे आहे, एक कप किंवा मग एक वाटीचं प्रमाण तुम्ही घेऊ शकता. मी या ठिकाणी वाटीचा वापर केलेला आहे. एक वाटी या ठिकाणी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यानंतर अर्धी वाटी त्यासाठी मी रवा घेतलेला आहे. रवा हा बारीक असावा. रवा जर बारीक नसेल तर तुम्ही मिक्सरला फिरवून घेतला तरी चालेल. त्यानंतर यामध्ये मी काळे तीळ आणि सफेद तीळ असे दोन्ही टाकलेले आहे. त्यानंतर जिरे टाकलेले आहे आणि ओवा घेतलेला आहे. ओवा जो आहे तो व्यवस्थित हातावरती क्रश करायचा आणि मग त्यामध्ये सोडायचा. त्याने काय होतं, फ्लेवर जो आहे तो अप्रतिम असा पदार्थामध्ये उतरतो. आणि त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ टाकून झालं की ज्या वाटीने आपण तेल म्हणजे पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने कमीत कमी एका वाटीला 4 ते 5 चमचे तेल जे आहे कडकडीत मी गरम करून घेतलेलं आहे आणि तेलाचं मोहन यामध्ये टाकलेलं आहे. एकदम व्यवस्थित पूर्ण जे तेलाचं कोटिंग आहे ते पिठाला येईपर्यंत आपण हातावरती एकदम असं मॅश करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी पीठ जे आहे हाताला एकदम असं चोळून घेत आहे. त्याने काय होतं, जे आपण तेलाचं मोहन टाकलेलं आहे त्यामध्ये ते पूर्ण पिठाला जे आहे त्याचं मोहन लागलं पाहिजे, तेल जे आहे ते लागलं पाहिजे. जोपर्यंत तेल पूर्ण असं पिठाला लागत नाही तोपर्यंत त्याची चव व्यवस्थित येत नाही आणि बनवायलाही मग पदार्थ बिघडतो. या ठिकाणी बघू शकता असं मूठ आवळली की लगेच असं घट्टपणा त्यामध्ये आला पाहिजे पिठामध्ये. आणि असं जर झालं तर मग समजायचं की मोहन जे आहे आपलं एकदम परफेक्ट तेलाचं जे आहे पदार्थामध्ये टाकलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी दोन्ही हातांच्या साहाय्याने सुद्धा एकदम व्यवस्थित तेलाचं मोहन जे आहे ते पिठाला एकदम मिसळून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडा थोडा पाण्याचा वापर करून पिठाचा घट्टसर गोळा तयार करून घेणार आहे. खूप जास्त घट्ट नाही आणि खूप जास्त पातळही नाही, एकदम व्यवस्थित म्हणजे त्यामध्ये रवा आहे या हिशोबाने पिठाचा जो गोळा आहे तो आपण बनवून घेणार आहोत.
तुम्ही या ठिकाणी मी 1 वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे, तर तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायचं असेल तुम्ही 4 वाटीच्या प्रमाणाला 1 वाटी रवा परफेक्ट मेजरमेंट आहे, तुम्ही तसंही घेऊ शकता. 4 वाटी गव्हाचं पीठ, त्यासाठी 1 वाटी रवा. या ठिकाणी पीठ बघू शकता एकदम व्यवस्थित, खूप जास्त पातळ नाही आणि खूप जास्त घट्टही नाही असं पीठ मी या ठिकाणी मळून घेतलेलं आहे आणि त्यावरती झाकण ठेवून एक 10 ते 15 मिनिटं साईडला ठेवून देऊया. 10 ते 15 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता पीठ जे आहे थोडंसं कडक होतं किंवा घट्टसर होतं. कारण काय होतं की त्यामध्ये आपण रवा यूज केलेला आहे आणि रवा जो आपण भिजत ठेवला की तो फुलतो आणि त्यामुळे घट्टसरपणा त्याला येतो. या ठिकाणी पुन्हा एकदा 1 ते 2 मिनिटे छान मॅश करून व्यवस्थित मळून घ्यायचं, म्हणजे एकजीवपणा पिठाला येतो. आणि त्यानंतर छोटे छोटे पोर्शन करून असे त्याचे छान उंडे तयार करून घ्यायचे आहे. आता हातावरती असे फिरवून व्यवस्थित गोलाकार देऊन घ्यायचा आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित गोलाकार जो आहे मी या ठिकाणी देऊन घेतलेला आहे. आता तिकडे कढईमध्ये मी तेलही गरम करायला ठेवलेले आहे आणि आता पोळपाट आणि लाटणं घेऊन व्यवस्थित आपण पातळ अशी पोळी याची जी आहे ती लाटून घेणार आहोत. अजिबात पिठाचा वरतून वापर करायचा नाहीये. पिठाचा वापर जर वरतून केला तर तळताना जेव्हा आपण फ्राय करतो तेव्हा पीठ जे आहे ते तेलामध्ये जळतं आणि त्यामुळे त्याचा फ्लेवर जो आहे त्याचा वासही वेगळा येतो आणि खाण्यासाठीही टेस्ट बदलते. त्यामुळे पिठाचा वापर न करता तुम्ही बघू शकता एकदम पातळ पोळी मी या ठिकाणी तयार करून घेतलेली आहे. अजिबात जाड नाही आहे, खूप पातळ, जेवढी तुम्हाला शक्य होईल तेवढी पातळ या ठिकाणी मी पोळी लाटून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्यामध्ये आपण टाकलेले मसालेही किती छान दिसून येतात आणि त्याची चवही खूप मस्त लागते. आता कटरच्या साहाय्याने जी आपण पोळी लाटून घेतलेली आहे, काठ देखील खूप छान व्यवस्थित लाटून घ्यायचे, म्हणजे तळताना जे आहे ते क्रिस्पी होतात. या ठिकाणी कटरच्या साहाय्याने तुम्ही हवा तसा आकार त्याला देऊ शकता, पण मी क्रॉसमध्ये आकार दिलेला आहे आणि लांब लांब ठेवलेला आहे, त्यामुळे ते दिसायलाही छान दिसतात आणि खाण्यासाठीही मस्त वाटतात. या ठिकाणी तुम्ही बघू शकता एकदम लांब लांब असा आकार मी या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि तेल तिकडे गरम झाले, एखादा कुटका आधी पोळीचा जो आहे छोटासा पोर्शन तेलामध्ये टाकून बघायचा. खूप जास्त मोठ्या हाय फ्लेमवर तळायचं नाही आहे. जर तेल तापलं असेल तर गॅसची फ्लेम मीडियम करा किंवा लो करा आणि त्यानंतर हे जे आहे पिठाच्या आपण बनवलेल्या कापण्या ह्या त्यामध्ये सोडून घ्या. जळायला नाही पाहिजे, जळल्यानंतर त्या उग्र अशा लागतात, खूप कडवट लागतात, त्यामुळे तळताना थोडी काळजी घ्यायची आहे. या ठिकाणी मी एक आधी टाकून बघितली, ती पटकन वरती आली, म्हणजे आपलं तेल जे आहे ते परफेक्ट तापलेलं आहे हे समजतं. या ठिकाणी सर्व व्यवस्थित टाकून घेतले आणि गॅसची फ्लेम एकदम लो ठेवलेली आहे. लो टू मीडियम फ्लेमवरती हे जे आपण बनवलेला स्नॅक आहे तो कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला दोन्ही बाजूनी लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. खूप जास्त हाय फ्लेमवर जर तुम्ही तळलं ना तर काढल्यानंतर ते थोड्या वेळाने नरम होतील. त्या नरम होऊ नये यासाठीच तुम्हाला लो फ्लेमवरती आणि मीडियम फ्लेमवरती हे जे स्नॅक आहे तो एकदम कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. त्याचा रंग देखील एकदम कमी गॅसवर चेंज झाला पाहिजे. खूप हाय फ्लेमवर अजिबात तळायचं नाही. तळण्याची जी काळजी आहे ती या रेसिपीसाठी महत्त्वाची आहे. आणि तळताना जर तुम्ही थोडंफार जरी चुकीच्या पद्धतीने तळलं तर खाण्यासाठीही छान लागणार नाही. आणि हे जो स्नॅक आहे तो 1 ते 1.5 महिना हमखास टिकतो, अजिबात खराब होत नाही. या ठिकाणी लहान मुलं आवडीने खातील असा स्नॅक आणि सोप्या पद्धतीने आहे, खूप जास्त अवघड नाही. फक्त तळण्याची जी प्रोसेस आहे ती एकदम व्यवस्थित या ठिकाणी करायची आहे. तुम्ही बघू शकता मी एकदम कमी गॅसवरती हे 7 ते 8 मिनिटे लागतात जास्तीत जास्त आणि एकदम तुम्ही बघू शकता रंगही चेंज झालेला आहे आणि असं व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत मी तळून घेतलेलं आहे. अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. याने काय होईल, माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. याआधीही मी भरपूर असे स्नॅक्सचे प्रकार बनवले आहेत, त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. या ठिकाणी तुम्ही बघू शकता एकदम छान त्याचा कलर जो आहे ना एकदम चेंज झालेला आहे आणि कुरकुरीत झालेले आहेत. अजिबात त्यामध्ये तेलचं मॉइश्चर अजिबात राहत नाही. एकदम व्यवस्थित पूर्ण तेल निथळून होईपर्यंत ताटामध्ये टाकायचं नाही. या ठिकाणी खूप जास्त घाई करायची नाही आहे. तळण्याची प्रोसेस जर तुम्ही एकदम व्यवस्थित केली ना तो खूप आरामशीर 1.5 महिना एकदम व्यवस्थित टिकतात. या ठिकाणी बघू शकता दुसरीही पोळी मी एकदम पातळ लाटून घेतलेली आहे आणि त्याचेही व्यवस्थित काप तयार करून घेतलेले आहे. अजिबात खूप जास्त मेहनत लागत नाही, फक्त तळण्यासाठी तुम्ही जर वेळ दिला ना खूप पदार्थ छान होतात. वाव, याच प्रकारे एकदम व्यवस्थित आकार देऊन घेतलेला आहे. तुम्ही हवा तसा आकार त्याला देऊ शकता आणि मस्त पुन्हा एकदा छान तळून घेऊया. तुम्ही बघू शकता मी लांब लांब आधीपेक्षा आत्ता जो आहे त्याचा आकार थोडा जास्त लांबट ठेवला आहे, तर किती मस्त आणि छान वाटतंय आणि मुलांना ते खूप आवडतं लांबट असं असलं की. त्यामुळे छान अशी रेसिपी आहे. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मस्त खा, स्वस्त राहा.